नवी मुंबईतील एपीएमसी फळबाजारात मनसेतर्फे मागील अकरा वर्षांपासून भव्य दहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात येते नवी मुंबई मनसे आणि परिवर्तन फेरीवाला वेलफेअरच्या वतीने या भव्य दहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात येते मनसे उपशहर अध्यक्ष विनोद पार्टे यांच्या पुढाकाराने ए पी एम सीमधील व्यापारी माथाडी मापाडी वारणार आणि वाहतूकदारांना देखील दहंडी सणाचा आनंद घ्यायचा यावा या दृष्टीने या दहंडीचे आयोजन करण्यात येते या दहंडी सोहळ्याला सलामी देण्यासाठी नवी मुंबई ठाणे मुंबई सह मोठ्या संख्येने दहंडी पथक आले होते यावेळी नागरिकांनी देखील मानवी मनोर्यांचा थरार अनुभवण्यासाठी मोठी गर्दी केली होती यावेळी आयोजक आणि मान्यवरांनी या दहंडी सोहळ्याविषयी अधिक माहिती देत पुढील शुभेच्छा दिल्या आम्ही मुळात हा जो दही अंडी आहे हे मराठी माणूस एकत्र येतो आणि दही अंडीचा असा एक सण आहे की मराठी माणूस आपल्या मराठी माणसाला खांद्यावरती घेऊन दहीहंडीचं लक्षो आणि बाकी जर आपण वर्षावर बघितलं असलं तर माणूस पाय खेचतो असं आपलं एकंदरीत मराठी माणसाचं वातावरण आहे तर हे दही उत्सव आमचं हे अकरावं वर्ष आहे आणि त्यामुळे हे अकरावे वर्ष करत असताना आम्ही अतिउत्साहाने करतोय आम्हाला इथे व्यापारी जे म्हाताडे मापाडी जे सगळं सगळे घटक जे आहेत हे आम्हाला मोठ्या पद्धतीने सहकार्य करतात सपोर्ट करतात आणि हे तो वर्ष आम्ही अतिशय आनंदाने आम्ही हे वर्ष साजरा करतो आहोत राजसाहेब ठाकरे यांनी मराठी सण जपावे असं सर्व कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे त्यामुळं मराठी सण टिकवण्यासाठी महाराष्ट्रनं सतत हे प्रयत्न करते आणि या ठिकाणी असणारे व्यापारी वर्ग तसेच या ठिकाणी असणारे सगळे मंडळं वगैरे खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य करतात आणि त्यामुळे आम्ही हा हा उत्सव सण खूप मोठ्या साजरा आणि चांगल्या आनंदाच्या वातावरणात आम्ही साजरा करतो जय हिंद मराठी वर्ग कामगार मंडळ मापाडी असतील त्याच्यानंतर अनेक राज्यातून या ठिकाणी या ठिकाणी लोक आलेले आहेत ती आम्ही हा सण साजरा करतो आणि राजसाहेबांनी हे जपलेलं हा सण आहे आपला अतिशय खूप आनंदाचा वातावरणामध्ये पार्टे साहेब आणि भाकरे साहेब साजरा करत आहेत आणि ह्या कार्यक्रमाला येऊन खूप आनंद वाटला आणि हेच मराठी माणसाचं एक ध्येय आहे ते साजरे करतायत त्याच्याबद्दल त्याचा अभिनंदन